नमस्कार मित्रांनो, शेतातील आपल्या शेततळे आणि त्यामध्ये जे तयार होते जे शेवाळं, हा प्रमुख प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला आहे की त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर त्यासाठी आपण एक प्रयोग करून बघतोय. येथे आपण बघू शकता कॉपर सल्फेट, ज्याला आपण गावठी भाषेमध्ये मोरचूत असं म्हणतो. हे बघू शकता आपण, हा मोरचूत म्हणजे कॉपर सल्फेटचा पुडा आहे, त्यामध्ये हे मोरचूत असतं. हे बघू शकता, हे अशा प्रकारे मोरचूत ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि त्याला चांगल्या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आपण पाहू शकता, मी ऑलरेडी थोडंसं टाकलेलं आहे मध्ये शेततळ्यात. हे असं सर्वत्र असं शिंपडायचं आहे आपल्याला, चारी बाजूने शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने शेततळ्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आणखीन एक प्रयोग करणार आहोत आपण त्यामध्ये. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे खायचा चुना सगळ्यांच्या परिचयाचा आहे. तो खायचा चुना घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीनं चुना घ्यायचा आहे, खायचा चुना, त्याला पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. मित्रांनो, आपला शेततळा आहे तीस बाय तीसचं छोटंसं शेततळं आहे. त्यामध्ये आपण एक किलो मोरचूद आणि एक अर्धा किलो चुना अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या ड्रममध्ये मिश्रण तयार केले आणि शेततळ्यामध्ये टाकलेलं आहे आपण. त्याचा प्रयोग कसा येईल हे दोन तीन दिवसामध्ये कळलंच, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो.
आणि ज्याचं शेततळं जशा पद्धतीने मोठं आहे त्या प्रकारे क्वांटिटी वाढवायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी तीन तीस बाय तीसमध्ये एक किलो मोरचूद आणि अर्धा किलो चुन्याचा डबा टाकला आहे. तर तुमचं शेततळं किती मोठं आहे त्यावर डिपेंड करतं आहे. बघा, असं ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आपल्याला चुना. हे अशा पद्धतीने आपण चुना आणि मोरचूद टाकून घेतले मित्रांनो. आता ह्याचा रिझल्ट येणाऱ्या दोन ते तीन दिवसात, कमीत कमी चार दिवस तर ह्याचा रिझल्ट कसा येईल हे चार दिवस तर कमीत कमी आपल्याला द्यावे लागतील. तर मित्रांनो बघूयात एक चार दिवसानंतर काय होतं आहे ते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर अडचण असेल शेततळ्यामध्ये ह्या शेवाळ्याची तर तुम्ही ह्या पद्धतीने प्रयोग करून बघू शकता. धन्यवाद.